ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. कुणबी दाखल्यावरून धमकीबाजी उघड. आटपाडीतील युवा नेता उत्तम बालटे यांना फोनवरून शिवीगाळ. दिघंचीच्या जाहीर सभेत ऑडिओ क्लिपचा स्फोट. आमदार गोपीचंद पडळकरांचा थेट इशारा. कुणबी दाखल्यावरून उमेदवारी करू नका या फेसबुक पोस्टचा राग मनात धरून एका नेत्यानं आटपाडीतील माळी समाजाचे आक्रमक युवा नेते उत्तम बालटे यांना फोनवरून अपशब्द वापरत धमकी दिल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. हा संपूर्ण प्रकार दिघंची येथील जाहीर सभेत थेट पडद्यावर ऑडिओ क्लिप दाखवून उघड करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी जोरदार शब्दात धमकीबाज राजकारणाचा समाचार घेतला. गरीब माणसाला घ घाबरवण्याचा प्रयत्न चालणार नाही. आमदार पडळकर म्हणाले, बघा हा नेता योग्य राजकीय भाषेत बोलण्याऐवजी फोनवरून शिवीगाळ करतो. आज कुणबी दाखल्यावर पोराच्या नावावर उभा आहे, उद्या प्रत्येक वेळी ओबीसींच्या जागेवर उभा राहील. या धमक्यांना घाबरू नका. ओबीसींचा हक्क ओबीसींनाच मिळाला पाहिजे. ओबीसी हक्कांवर गदा नको. आमदार पडळकर यांनी स्पष्ट भूमिका मांडली. शासनानं मराठा समाजाला शिक्षण, नोकरीसाठी कुणबी आरक्षण दिलं हे मान्य, मात्र राजकारणात ओबीसींच्या जागेवर कुणबी दाखला वापरणं अन्यायकारक. ओबीसी हा तीनशे सत्तेचाळीस लहान लहान जातींचा प्रवर्ग असून त्यांची सामाजिक राजकीय प्रगती अजूनही खुंटलेली आहे. ओबीसींच्या ताटातले कोणीही खाऊ नये, हीच भूमिका बापूसाहेब अमरसिंह देशमुख व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली आहे. कलाप्पाण्णा कुटेंचे धारदार भाषण. दिघंची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार कलाप्पाण्णा कुटे यांनी आपल्या आक्रमक टोलेबाजीच्या भाषणानं सभेतील वातावरण तापवले. मी कमिशन खाण्यासाठी राजकारणात आलो नाही. चार दिवस डांबर पडतो आणि पुन्हा फुफाटा उडतो, हाच तुमचा विकास. मंदिराशेजारी गटारगंगा सोडणाऱ्यांना देवधर्म कळतो का? माझ्यावर धमक्यांचे प्रयोग होत आहेत, पण माझ्या पाठीशी आमदार पडळकर आणि बापूसाहेब आहेत. निवडून आल्यावर राजकारण कसं असतं ते दाखवीन. सभेत टाळ्यांचा कडकडाट आणि शिट्ट्यांचा गजर झाला. या जाहीर सभेला जिल्हा परिषद गट उमेदवार कलाप्पाण्णा कुटे, दिघंची गण उमेदवार वंदना संदीप शिंदे, विठलापूर गण उमेदवार वैभव कैलास हेगडे, माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख, नगराध्यक्ष यू टी जाधव, आक्रमक नेते उत्तमराव बालटे, आरपीआयचे राजाभाऊ खरात, महिला वर्ग, पंचक्रोशीतील जनता, ग्रामस्थ, सरपंच, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजेवाडी चौकातील मुख्य पेठेपासून तब्बल तीनशे मीटर परिसर लोकांनी फुलून गेला होता.
म्हणला. हॅलो.
हा नमस्ते अध्यक्ष.
अरे तुला एवढं वाईट आमचं कसं काय वाटायला लागले रे? समता परिषद ग्रुपवर मूळ नेत्यानं ओबीसी ही केलं, ती केलं, ह्याच्यात झालं, काय लिहिलं लिहितोय तो. हा हा
<laughs> ते आता काय ते मूळ ओबीसी नाराज व्हायला लागली, फोन मलाच करायला लागले ते.
नाही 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 सांगा ना व.
अध्यक्षांना सांगा हे. नाहीच की, पण आता काय माणसं म्हणायला लागली आता नेत्यांनी असं करायचं म्हटल्यानंतर.
हा हम्म. तू सुधर पहिला, तुला सांगतो सुधर. तू माझ्याविषयी लिहू नको, तुला सांगतो, एवढं लक्षात ठेव.
हम्म हम्म हम्म.
काय हा, तू जरा सुधार, एवढं शाना हो.
हा.
काय तू मा माझ्या ही करतोस रे, लिहितोस रे?
नाही ते मी नाही ते तुमचं मी लिहिलेलं नाही आदेश ते.
हा, अरे मग जागी तुझी आई घालता कुठं जायचं तिथं? तू इथं माझ्यावर हे करतोस का टीका?
आता तुमच्यावर लिहिलेलं नाही आदेश ते.
मग कोणावर लिहितोस तो?
ते ते नामदेव ढसाळ हे लिहिलेलं दुसऱ्या कोणीतरी, दुसऱ्या कोणीतरी लिहिलं, खाली नाव आहे की.
या इथं फोदर तुझ्या कोडूच्या धरून ना माधुरच्योत एवढा सांभाळला, तू उडतोच का आमच्यावर? हा होय रे?
अ, पण शिव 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 कशाला देताय आदेश?
हा, मग तू कशाला लिहितोय तिथं आमच्यावर? तुझ्या मी आम्ही तुझ्यावर काय आम्ही लिहिलंय?
नाही पण लिह तुमच्या तुमच्यावर लिहिलेच नाही हो ते.
तुझ्याविषयी बोललोय? तू कशासाठी लिहितो आमच्यावर सांग, कशासाठी लिहितोस?
नाही,
हा, तुझ्या काय आम्ही मिंद्यात आहे?
हो, तुमच्यावर ते लिहिलेलं नाही.
तुझं काय घेतलंय? तुझं काय उचलले? उचल उचलले का?
हम्म. नाही व- त्याचा नाही विषय पण ते
मग तू नाही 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 तू तू सांग मला, तुझी उचल उचलली आम्ही तू नाही नाही तुझं घेतलंय का काय?
हम्म,
तू मी मी तुला तुझं विच मी मला एक एका प्रश्नाचं उत्तर दे.
पण ते मी लिहिलेलं नाही पोस्ट, ते व्हायरल केलं. हा.
तुझ्या मी मेंद्यात आहे कशाच्या? तुझ्यावर मी काय टीका केल्या?
नाही.
तुझं तुझी वाट चालली, तुझ्यात मी काय बोललोय?
हम्म. अं,
माझी माझी वाट चालू आहे, तू माझ्या कशासाठी मी माझ्या वाट येतोस? तू
नाही तुम तुमच्याच नाही ते आदेश लिहिले ते.
तू मग कोणासाठी लिहितोस? कोणासाठी लिहितोस?
नाही ते ते मी लिहिलेलं नाही ते. ते दुसरं खा खाली ते नाही ते लिहिलेलं.
कुणा कुणा कोणासाठी लिहितोस तू? कोणासाठी लिहितोस?
आता माणसं मला विचारते, आदेशानं सांगा जरा मूळ ओबीसीला आणले कोणा नेत्याने असं करा.
आणि राज्यात आलेल्या नगरपंचायतच्या उमेदवारामध्ये एकोणतीस नगरसेवक ओबीसी निवडून आलं बीजेपीचे, ही तुला दिसत नाहीत का? हा, मग एकोणतीस ठिकाणी आलेत कुणबी, ही तुला दे, तुला मी दिसतोय व्हय?
हम्म, चालेल की ते पण. पण
अरे बहादरगडी, ही तू दात आत्ता दाखवू लागलास व्हय?
नाही ते पण म- मला काय म्हणायचं बघा. नाही मला काय म्हणायचं, आपल्या स्थानिक लेवलला समतोल आहे जो सगळ्या जाती जाती धर्माचा.
हा, नाही नाही ती ती तू तू लक्षात ठेव, मी बी लय कोड आहे, पुन्हा घोटाळा होईल सगळा तुझा, लक्षात घे.
<laughs>
तू तू माझी माप काढायला नादाला जाऊ नको, तुझ्या मी नादात नाही, मी तुझ्या नादात नाही.
नाही पण माझं कसं म्हणणं आहे. नाही मग आपण नाही. नाही
तू डायरेक्ट मला म्हणजे तुला बोलत नाही काय सहनशीलता, त्याचा तू फायदा घेतोस रे.
नाही आदेश तसं नाही, पण आपण समतोल टाकलाय सगळा हो स्थानिक लेवलला.
मग हा, कुणाचा समतोल लागलाय रे?
तुम्ही तुम्ही सर्व जाती धर्म समतोल टाकलाय, परत जरा ते असं झालं म्हणजे परत ना वाटतंय, म्हणजे लोकांनाच वाटतंय ते.
मग कुणा समतोल कुणाचा असतो?
हा.
हा,
म्हणजे कसं लोक परत ना म्हणणार की आता असं झालं तर झालं ते.
अरे ये घे उघड मैदानात, तुला कशाला लागलाय तू इथे हे कराय हांडक्यागत वागायला?
हम्म,
हा, लाज वाटाय पाहिजे तुला, माधुरचोत माझ्या विरोधात लिहितोस तू.
हम्म. नाही त्याचं नाही पण असं
एवढा तुला मदत केली प्रत्येक वेळेला.
म्हणजे सम- हम्म, हम्म.
हा, तुझी माझ्याशी गाठ आहे ध्यानात घे. तुला हे जर नाही उत्तर दिलं, मला भगवान पाटलानं काढला नाही, वेळ येईल, फक्त वाट बघतोय तुझी.
हा हो ते आदेश तुमचा नाही ते.
तुला दाखवतो मी काय आहे ती, तुला दाखवतो. वेळ येऊ दे, वेळ येऊ दे.
हम्म.
तू उडला आमच्या एवढी मदत करून पंचवीस वर्ष सांभाळलाय तुला, ठीक आहे.
नाही नाही तसं नाही तसं तस.
तू तुझी तयारी ठेव, चालतंय.
आणि मी आदेश कधी गद्दार केले तुमच्याबरोबर?
त्याच्यावरून असं वाटतंय का की आटपाडीचा बिहार व्हायला लागलाय?
आटपाडीचा
होऊन दे देऊ नये मतदारांची जबाबदारी आहे.
आटपाडीचा बिहार व्हायला लागलाय म्हटलं तर काही वावगं नाही.
क्लिप होऊ देऊ नये आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ते सांभाळले. जसं मगा भैयांनी सांगितलं की आमचा एकही कार्यकर्ता आजपर्यंत वादग्रस्त वक्तव्य किंवा वादग्रस्त एखादा नेत्यावर नेत्यावरती टीका केलेली नाही.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने.
आपली कुवत बघून आपल्या पद्धतीनं चालणारा आमचा कार्यकर्ता आणि नेते मंडळी आहे. उगाच उठायचं आणि मोठ्या नेत्यांनी काही बोलायचं, काही तर लिहायचं, काही तर लिहायचं आणि आपल्या आटपाडीतल्या संस्कृतीचं बिघडवायचं काम मला वाटतं अजिबात मध्ये न होऊ देण्याची जबाबदारी आमची शिवसेना पार्टी घेईल.
रोहन पाटील बोलतोय.
बोला की पाटील.
तुझ्या आईच्या मस्ती केली रे.
मला म्हणतोय मला म्हणतोय चौकात खाली त्याचं.
काय काय
अरे अरे हंडग्या, तू पक्षीला मस्ती केली होय तुझ्या आईला खरं.
शिव्या देऊ नका, मी अजून व्यवस्थित बोलतोय.
ए तुझ्या आईला आता दांड्या बसवतोय, थांब तुला उड्या. तुझ्या गांडीचा मसाले एका बाण काढला असेल कुत्र्या, तू ये इथं. तुझ्या आईला झवतो तू, थांब.
हा येत हा येतो येतो.
तुमच्या आईची पुच्या आई घालून कुत्र्याला की तुमची आई झवड्यानो तो कडव जगला आणि तुमच्या आईचं फोन
हा
मला म्हणणार नाही चौकात ये म्हणून.
राहिला रे उठायला. फोनवर तुझ्या आईला झवायला बोलला रे कुत्रा मारत नाही म्हणून.
कोणी आम्हाला दिलेलं नाही. कोण?
तू कशाला म्हणला तुझ्या आईला छवीन कुत्र्या? तुझं दरवेळी का बसलो ना आई निसव्या.
काय काय?
तुझा काय संबंध तुझा आता असं बोलायचं मला सांग.
प्रत्येक वेळेला का पोटात घालतो तुमचं प्रत्येक वेळी तुमचं तुमचं चाललंय तुमच्या पद्धतीनं, तरी आम्ही गप बसतोय काय?
लायकीत राहायचं काय रे आई झव्यानो कशाला आटपाडी चाल का रे कुत्र्यानो.
अहो पण ते नव ते नव ते नव रोहन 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 ऐका,
त्या पाटलाची नडून तू जगलायस काय? ए ए भीकमंग्या, तू ऐकून घे. अजून सुद्धा नीट बोल, अजून सुद्धा नीट बोल पप्प्या,
आम्ही कोणाला भीक मागत नाही आणि कोणाच्या जीवावर जगत नाही.
सरळ
ऐका ऐका, मी नीटच बोलतोय, मी मी नीटच बोलतोय.
पप्प्या अजून सुद्धा नीट बोल, लायकीत बोल पप्प्या. आईला छवीन मी अजून सांगतो, मी माझ्या डोक्यात जाऊ नको.
आम्ही ऐका, शिव्या देऊ नका काय.
ए तुझ्या आईची गांड देणार मी, जा. काय तुझ्या आईचा फोदरा तुझ्या.
हा मी शिव्या देऊ नका म्हणतोय. हा
तू पप्प्या तुझ्या गांडीत दम असेल ना तू आटपाडी तुझी तुझ्या गाडीत दम असेल तू आटपाडीत येऊन दाखवायचं.
मी आहेच की आटपाडीत, मी आटपाडीतच.
एका बाण तुला काढलं, आटपाडीत येऊन दाखव. तुझ्या बी आईला चावतो थांब जरा तू.
बर बर ठीक आहे.
तुम्हाला धावतो माझ काय असतो आई झवाड्यानं पाटील पाटील करताय रे.
वेळा झालं रे, किती वेळा मी म्हंटल का नाही, मी प्रत्येक वेळी पोटात घालतोय का नाही?
अहो पण मालक, मी तुम्हाला मी तुम्हाला अजिबात काय बोललेलो नाही.
पप्पू किती वेळा पोटात घातले, दांडूर माळ्यावर भांडणं झाली, मी पोट.